किरण लहामटे ज्यावेळेस निवडून आले त्यावेळेस आपण सगळेजण बरोबर होतो. आपण सगळ्यांनी एक एक रुपया या मतदारसंघामधून गोळा करून आपण झोळ्या केल्या त्याच्यासाठी. आणि ती पहिल्या वेळेस निवडून आले त्यावेळेस त्यांना त्यांच्या गाडी अक्षरशः ती गाडी कुठेही बंद पडायची, कुठेही जात जात नव्हती, तरी आपण तिथे फिरत होते. लोक म्हणायचे चांगला माणूस आहे, निवडून दिला पाहिजे. आपण सगळ्यांनी निस्वार्थी कामं केले. पण जसं जसं त्यांच्या तोंडाला आर्थिक रक्त लागायला सुरुवात झाली, तुम्ही बघा ना आता ते पन्नास पंचावन्न कोटीची प्रॉपर्टी डिक्लेअर करताय म्हणे ते. हां, एक नाही, फॉर्च्युनर असेल, क्रिस्टा असेल, अशा चार पाच गाड्या आहेत त्यांच्या. पत्नीला वेगळी गाडी, वडिलांना वेगळी गाडी, चुलत भावाला वेगळी गाडी, यांना दोन गाड्या, वेगवेगळ्या ठिकाणी प्लॉट, वेगवेगळ्या ठिकाणी जमिनी, अशी एवढी मालमत्ता त्याला आली की आज तो आज तुम्ही बघा देणग्या देताना सुद्धा एक लाखाची देणगी, पन्नास लाखाची कुस्ती, दोन लाखाची कुस्ती. आज ही पैसे मी म्हणतो त्यांनी ऑनलाईन दिलं आहे, त्यांचा कुठं व्यवसाय नाही, कुठं इन्कम टॅक्स भरत नाही, एवढे पैसे आले कसे?
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.